आज आपण बनवणार आहे पोह्यापासून नाश्ता बनवणार आहे, पोह्याचे कटलेट. त्यासाठी एक वाटी पोहे घेतले आहे, मोठी वाटी आहे, बॉल आहे हा, तो भरून घेतलाय. वाटाणे घेतलेत मी अर्धी वाटी, पाण्यात भिजू घातलेत. सकाळचा नाश्ता आहे. मिरच्या घेतल्या दहा बारा बारीक कापून, अद्रक घेतलंय, कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आणि बटाटे घेतलेत. बटाटे सोलून घेणार आहे, शिजवून घेतलेत बटाटे बघा, बटाटे सोलून घेणार आहे आणि पोहे स्वच्छ धुवून घेणार आहे. पोहे आपण धुवून घेणार आहे स्वच्छ, काकडून घेतलेत, त्याला ठेवून देणार आहे स्वच्छ धुवून चाळणीमध्येच. आता वाटाणे आहे ना आपण मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहे. आपण आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. इथे ब्रेड घेतला आपण, हे पण बारीक करून घेणार आहे. ब्रेड पण बारीक करून घेतला आहे बघ मिक्सरमध्ये. आता आपण हे सगळं मिक्स करूया. पोहे घेऊया पहिले, त्याच्यात टाकूया वाटाणा बारीक केलेला, बटाटा घेतलाय किसून घेणार आहे. त्याच्यात टाकूया मिरची, अद्रक, अद्रक आहे, मिरची, एक कांदा कापलेला, कोथिंबीर. आता मसाले टाकूया आपण याच्यात. हळद टाकूया, एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरा पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर, कारण का आपला मिरची पण टाकली आहे ना म्हणून एक चमचा टाकला. आमचूर पावडर टाकणार एक चमचा अंदाजाने, थोडं जिरं, थोडं ओवा पण टाकूया, कारण का पोहे आहे ना, पोहेमुळे ॲसिडिटी होऊ नये म्हणून एक चमचा ओवा टाकलाय.
चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे आपण. झालं, आपण सगळं मिक्स करून घेतले. यात पाण्याचा बिलकुल वापर नाही केला मी. आता याच्यात छोटे छोटे कटलेट बनवूया. हाताला थोडंसं तेल घ्यायचं, लावायचं. जे पोहे भिजलेले होते ना त्याच्यामध्येच मी हे केलंय. दुसरं पण एक दाखवते. अशा प्रकारे बनवून घेणार आहे आपण सगळे. अशा प्रकारे आपण बनवून घेतले. मैदा घेणार आहे आता आपण. एक, दोन आणि तीन. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडं पाणी. त्याचा गोळ करून घेणार आहे. आपला गोळ पण तयार झालाय. जो आपण घोळ बनवलाय ना या मैद्याचा, त्याच्यामध्ये बुडवणार आहे आपण हे. आणि जो ब्रेड हे केलंय आपण बारीक मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये बुडवणार आणि फ्राय करणार.
थोडं फ्राय करायला ठेवले मी. दुसरा पण असंच करूया. मैद्याच्या पिठात बुडवूया, नंतर ब्रेडच्या चुऱ्यात आणि सोडूया. आता आपण पलटे करून घेणार आहे. भाजून घेऊया. आता हे मीडियम गॅसवरच भाजून घेणार आहे. हे बघा आपले कटलेट फ्राय झाले, तर आपण काढून घेऊया. कसे क्रिस्पी झाले बघा, आवाज येतोय. सगळे असेच झाले त्या. आता आपण दुसरे पण करूया. गॅस थोडा बारीक करूया. पण असेच फ्राय करणार आहे आपण. आता गॅस मीडियम करूया. झाले आपले कटलेट तयार, क्रिस्पी. हे बघा, बनवून बघा, खाऊन सांगा.